नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. यामध्ये आपण शिपाई आणि हमाल हा अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे अतिसंभाव्य 15,000पेक्षा जास्त प्रश्नसंग्रह असलेलं एक ई बुक आहे. त्या ई बुकची किंमत फक्त 99 रुपये आहे. तुम्ही गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. त्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पेपरला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, बिहू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बिहू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर बिहू हा सण आसाम या राज्यामध्ये तो साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, राणी रामपाल ही खेळाडू कोणत्या एका खेळाशी संबंधित आहे? राणी रामपाल ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, राणी रामपाल ही खेळाडू हॉकी या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, विंग्स ऑफ फायर या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? विंग्स ऑफ फायर या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर APJ Abdul Kalam Wings of Fire या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर भारतामध्ये 29 ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय क्रीडा दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, भारतीय राज्यघटनेमधील खालीलपैकी कोणत्या एका कलमाप्रमाणे भारत अर्थात इंडिया हा राज्यांचा संघ असेल? भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या एका कलमाप्रमाणे भारत अर्थात इंडिया हा राज्यांचा संघ असेल? तर ते कलम खालीलपैकी कोणते कलम आहे? तर कलम 1 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, नाशिक जवळचं एकलहरे विद्युत निर्मिती केंद्र कोणत्या प्रकारचं आहे? नाशिक जवळचं एकलहरे हे विद्युत निर्मिती केंद्र कोणत्या प्रकारचं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प अमरावती या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, नागार्जुन सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? नागार्जुन सागर हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नागार्जुन सागर हे धरण कृष्णा या नदीवरती बांधण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 9 पाहूयात. ग्रेट बेरियर रीफ ही प्रवाळ बेटांची रांग खालीलपैकी कोणत्या एका खंडामध्ये आहे? ग्रेट बेरियर रीफ ही प्रवाळ बेटाची रांग कोणत्या एका खंडामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 ऑस्ट्रेलिया खंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10 पाहूयात. दख्खनच्या पठारावरचा बहुसंख्य प्रदेश कोणत्या खडकाने बनलेला आहे? दख्खनच्या पठारावरचा बहुसंख्य प्रदेश कोणत्या खडकाने बनलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दख्खनच्या पठारावरचा बहुसंख्य प्रदेश हा आग्नेयजन्य या खडकाने तो बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. महाराष्ट्रामध्ये खनिज तेल शुद्धीकरण केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये तेल शुद्धीकरण केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे महाराष्ट्रामध्ये खनिज तेल शुद्धीकरण केंद्र तुर्भे या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. महाराष्ट्रामध्ये चादर निर्मितीसाठी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये चादर निर्मितीसाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? तर चादर निर्मितीसाठी सोलापूर हे ठिकाण खूप जास्त प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. लोकमान्य टिळक हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे नेते होते? लोकमान्य टिळक हे नेते खालीलपैकी कोणत्या प्रकारचे नेते होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे जहालमतवादी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. श्री क्षेत्र माहूर या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या देवीची शक्तिपीठ आहेत? श्री माहूर क्षेत्र या ठिकाणी कोणत्या देवीची शक्तिपीठ आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 रेणुका देवी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. हिरव्या वनस्पती आपले अन्न कशाच्या स्वरूपामध्ये साठवण करतात? हिरव्या वनस्पती आपले अन्न कशाच्या स्वरूपामध्ये अन्न साठवण करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, हिरव्या वनस्पती आपले अन्न हे स्टार्चच्या स्वरूपामध्ये ते आपले अन्न साठवण करतात. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात. अनुवंशिकतेचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला सिद्धांत आहे? अनुवंशिकतावाद यांचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला सिद्धांत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 मेंडेल या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात. खालीलपैकी आपल्याला सोटमुळाचं उदाहरण ओळखायचं आहे. खालील पर्यायापैकी आपल्याला सोटमुळाचं उदाहरण ओळखायचं आहे. तर या ठिकाणी कापूस या ठिकाणी सोटमुळाचं उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 18वा पाहूयात. हॉर्स पॉवर हे खालीलपैकी कशाचं एकक आहे? हॉर्स पॉवर हे खालीलपैकी कशाचं एकक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हॉर्स पॉवर हे शक्तीचं एकक आहे.
प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. तोडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रामुख्याने आढळते? तोडा ही आदिवासी जमात प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आढळते? विद्यार्थी मित्रांनो, तोडा ही आदिवासी जमात निलगिरी पर्वत या ठिकाणी ती प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. महाराष्ट्रामधले कायदेमंडळ खालीलपैकी कशा स्वरूपाचं आहे? महाराष्ट्रामधलं कायदेमंडळ खालीलपैकी कशा स्वरूपाचं आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 महाराष्ट्राचं कायदेमंडळ हे द्विग्रही कायदेमंडळ ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. सातमाळा अजिंठा डोंगरामध्ये खालीलपैकी कोणत्या लेण्या वसलेल्या आहेत? सातमाळा अजिंठा या डोंगरामध्ये कोणत्या लेण्या वसलेल्या आहेत? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 वेरूळच्या लेण्या या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. जन्मदर म्हणजे एका वर्षामधील खालीलपैकी किती व्यक्तीमागील जन्मांचं प्रमाण होय? जन्मदर म्हणजे खालीलपैकी एका वर्षामध्ये किती व्यक्तीमागील जन्मांचं प्रमाण होय? तर विद्यार्थी मित्रांनो, जन्मदर म्हणजे एका वर्षामध्ये 1000 व्यक्तीमागील प्रमाण या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. स्वराज्य या पक्षाचे प्रणेते खालीलपैकी कोण आहेत? स्वराज्य या पक्षाचे प्रणेते खालीलपैकी कोण आहेत? तर स्वराज्य या पक्षाचे प्रणेते चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. वातावरणामधील सापेक्षता आर्द्रता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? वातावरणामध्ये सापेक्ष आर्द्रता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 हायग्रोमीटर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. प्रयोगशाळेमध्ये ऑक्सिजन तयार करताना खालीलपैकी कोणते उत्प्रेरक वापरतात? प्रयोगशाळेमध्ये ऑक्सिजन तयार करताना कोणते उत्प्रेरक वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 मॅग्नीज डायऑक्साईड या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. खालीलपैकी कोणाला जलकाच असे म्हणतात? खालीलपैकी कशाला जलकाच असे म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, जलकाच सोडियम सिलिकेटला जलकाच असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये पांडव लेणी आहेत? पांडव लेणी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? पांडव लेणी. तर विद्यार्थी मित्रांनो, नाशिक या शहरामध्ये पांडव लेणी आहेत. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. भारतामध्ये बारमाही नद्यांचा उगम कोणत्या एका पर्वतामधून होतो? भारतामध्ये बारमाही नद्यांचा उगम कोणत्या एका पर्वतामधून होतो? तर बारमाही नद्यांचा उगम हिमालय पर्वत ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. संगणक शास्त्रामध्ये 0 आणि 1 हे खालीलपैकी काय म्हणतात? संगणक शास्त्रामध्ये 0 आणि 1 यांना खालीलपैकी काय म्हणून ओळखले जाते?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बीट्स या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. भारतीय राज्यघटनेच्या इतिहासामधली सर्वात मोठी घटना दुरुस्ती कोणती आहे? भारतीय राज्यघटनेच्या इतिहासामध्ये सर्वात मोठी घटना दुरुस्ती कोणती आहे? तर सर्वात मोठी घटना दुरुस्ती 42वी घटना दुरुस्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. अन्न सुरक्षा कायदा पारित करणारे भारतामधले पहिले राज्य खालीलपैकी कोणतं आहे? अन्न सुरक्षा हा कायदा पारित करणारे भारतामधलं पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अन्न सुरक्षा कायदा पारित करणारे भारतामधलं छत्तीसगड हे राज्य भारतामधलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 32 पाहूयात. दिल्ली या शहराला नॅशनल कॅपिटलचा दर्जा कोणत्या एका घटनादुरुस्तीद्वारे मिळाला होता? दिल्ली या शहराला कोणत्या एका घटनादुरुस्तीने नॅशनल कॅपिटल यांचा दर्जा मिळाला होता? तर ती घटनादुरुस्ती खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, 69वी घटनादुरुस्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 33 पाहूयात. भारतीय हवामानावर प्रभाव टाकणारा एल निनो हा सागरी प्रवाह खालीलपैकी कोणत्या एका महासागरामधून वाहणारा प्रवाह आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 पॅसिफिक महासागर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 34 पाहूयात. भारतीय राज्यघटनेचं खालीलपैकी कोणतं एक कलम आहे जो ग्रामपंचायतीच्या स्थापनेसंबंधीचं कलम आहे? ग्रामपंचायतीची स्थापना कलम खालीलपैकी कोणता आहे? तर कलम 40 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 35 पाहूयात. कर्झन वायली या इंग्रजी अधिकाऱ्याचा वध खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने केला होता? कर्झन वायली या इंग्रजी अधिकाऱ्याचा वध कोणत्या क्रांतिकारकाने केला होता? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिसंभाव्य 15,000पेक्षा जास्त प्रश्न संग्रह असलेलं एक ई बुक आहे. त्या ई बुकची किंमत फक्त 99 रुपये आहे. तुम्ही 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये पे करून तुम्ही ते ई बुक घेऊ शकता. त्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न, मागे झालेले, पुढे येणारे सर्व विषयाचे सर्व प्रश्न आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. त्यामुळे त्याचा नक्कीच फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये होणार आहे. सर्वांनी ते घ्यायचं आहे.